असे मऊसूत तोंडात जाताच विरघळणारे हे खोबऱ्याचे लाडू आज आपण पाक न बनवता अगदी झटपट बनवलेले आहेत, तरी देखील चवीला अप्रतिम लागतात. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खोबऱ्याच्या लाडूची रेसिपी. उपवास असो, लहान मोठ्यांना काही गोडधोड पौष्टिक काही द्यायचं म्हटलं तर हे लाडू अगदी परफेक्ट आहेत. दिसायला जेवढे भारी दिसत आहेत ना तेवढेच खायला देखील अप्रतिम लागतात. बनवायला सोपे आहेत आणि अगदी कमीत कमी साहित्य वापरून आज आपण हे लाडू तयार करणार आहोत. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी तीन कप किसलेलं सुकं खोबरं, वजनी प्रमाण तीनशे ग्रॅम इतकं हे खोबरं आहे, तर ते घेतलेलं आहे. तर आता हे जे खोबरं आहे ते आपण एका कपाने किंवा वाटीने मोजून घ्यायचं. तर एकाच वाटीने किंवा एकाच कपाने आपल्याला इथं सगळं प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे लाडू अगदी परफेक्ट तयार होतात. तर आता एका कढईमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं की गॅस अगदी मंद ठेवायचा आणि आता यामध्ये आपल्याला काही बदामाचे काप घालायचे आणि हे आता मंद गॅसवरती हलकसा तांबूस रंग येईपर्यंत छान तुपामध्ये परतून घ्यायचे. तर इथे मी पंधरा ते वीस हे बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता आणि कमी जास्त देखील करू शकता. तर इथे बघा एक ते दीड मिनिटामध्ये बदाम छान तांबूस रंगावरती परतले गेलेत. आता हे बाजूला काढून घ्यायचं आणि आता याच तुपामध्ये काही काजूचे काप घालायचे. त्याचबरोबर इथे मी अगदी दहा ते बारा पिस्त्याचे काप देखील घेतले, ते देखील घालू. आणि आता हे दोन्ही आपल्याला मंद गॅसवरती छान तुपामध्ये परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे हे जे लाडू आहेत ते अजूनच पौष्टिक होतात. तर इथे बघा एक अर्धा ते एक मिनटं झालेले आहेत, काजू छान असे परतले गेलेत. आता याचमध्ये आपण एक चमचा खसखस घालायचे. तर आता ही खसखस देखील आपण काजूसोबत एक अर्धा ते एक मिनटं परतून घ्यायची. तर खसखस तुम्ही जरूर घाला, त्यामुळे लाडवाची जी चव आहे ती अजूनच छान होते. तर आता हे देखील मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आता याच तुपामध्ये आपल्याला जे किसून घेतलेलं खोबरं होतं ते देखील घालायचं आहे. तर आता खोबरं देखील आपण मंद गॅसवरती छान परतून घ्यायचं. खोबऱ्यामुळे आपल्याला भरपूर असे फायदे होतात. खोबऱ्यामध्ये प्रथिने, जीवनसत्व, लोह, कॅल्शियम असे पोषक घटक भरपूर प्रमाणात असतात. खोबऱ्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते आणि हाडांसाठी, डोळ्यांसाठी देखील खोबरं अतिशय फायदेमंद आहे. तर इथे बघा एक दोन ते तीन मिनटं झालेलं आहे. खोबरं जे आहे ते छान हलकंसं तांबूस रंगावरती मी भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन कप दूध.
दूध जे आहे ते आपल्याला उकळून थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये घालायचं. त्यासोबतच यामध्ये आपल्याला एक कप साखर घालायचे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण एक कप साखर अगदी पुरेशी आहे. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस अगदी लो टू मिडियम ठेवायचा आणि सतत हलवत राहायचं. आता ही जी साखर आहे ते आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचे. तर थोडासा वेळ लागतो, पण लाडू अगदी परफेक्ट तयार होतात. ओलं खोबरं तर आपल्याकडे प्रत्येक वेळी उपलब्धच असतं असं नाही, पण सुकं खोबरं प्रत्येक वेळी आपल्याकडे उपलब्ध असतं. म्हणूनच हे सुकं खोबरं वापरूनच आज आपण इथे लाडू तयार करणार आहोत. तर याआधीही मी तुमच्यासोबत बऱ्याचशा लाडवाची रेसिपी शेअर केलेली आहे. तर इथे बघा, साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळली गेले. आता यामधलं जे दूध आणि साखरेचं पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. तर इथे एक तीन ते चार मिनटं झालेली आहे, अगदी ऐंशी टक्केपर्यंत पाणी सुकले गेले. तर आता यामध्ये आपण जे परतून घेतलेले काजू बदामाचे काप होते ते घालायचे आहेत आणि हे देखील आपण एक दोन ते तीन मिनटं खोबऱ्यासोबत व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे काजू बदाम देखील छान हलकंसं मऊ होईल. तर इथे बघा दोन ते तीन मिनटं झालेत, एकूण मला सात ते आठ मिनटं लागलेत. तर आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पूड घालायचे. वेलची पूड घातल्यामुळे लाडवाची चव अजून दुप्पट होते. तर आता हे देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं, नाहीतर लाडू जे आहे ते लगेच खराब होऊ शकतात. तर इथे बघा हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण हे जे मिश्रण आहे ते एका परातीमध्ये किंवा एखाद्या मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ थंड करण्यासाठी. तर इथे मी परातीमध्ये हे जे मिश्रण आहे ते सगळं काढून घेतले. आता एक अर्धा तास तरी आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे एक अर्धा तास झालेला आहे, हे जे मिश्रण आहे ते पूर्ण थंड झालं गेले. आता लगेच आपण याचे लाडू तयार करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज हे लाडू वळले जात आहेत, अजिबात कठीण जात नाहीत लाडू वळण्यासाठी. जर जास्त थंड झालं असेल आणि तुम्हाला लाडू वळता येत नसतील तर हलकंसं गरम करायचं आणि त्यानंतर याचे लाडू वळून घ्यायचे. बघा काय सुंदर दिसतोय हा लाडू. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू तयार करून घेणार आहोत. तर आज आपण अगदी पौष्टिक लाडू तयार केलेले आहेत. तर इथे आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. काय कमाल दिसतायत, तुम्ही बघू शकतायत. आणि यावरती जे ड्रायफ्रूट्स आहेत त्यामुळे देखील अजूनच हे लाडू सुंदर दिसतायत. तर तुम्हाला उपवास असो, लहान मोठ्यांना पौष्टिक काही गोडधोड द्यायचं असेल तर हे लाडू तुम्ही देखील एकदा नक्की बनवून पहा. नक्कीच तुम्हाला आवडतील याची मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. तर तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. बघा काय मऊसूद झालाय हो.
अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटू लागलंय. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे लाडू नक्की बनवा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.